नमस्कार मित्रांनो, मी रितेश चिकाटे, आपल्या WHY या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तसंच आज आपण कामगंध जो सापळा आहे त्याचा कशाप्रकारे रिझल्ट आला आहे त्याच्याबद्दल आपण तुम्ही बघत आहात. जसं की हे पहिल्या वेळेस जसं बोंडअळी होती तशी जसं आपण कामगंध सापळा लावला त्याच्यानंतर बोंडअळी बिलकुल नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा की आपण कामगंध सापळ्याचा कशाप्रकारे आपण प्रयोग करू शकतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आणि सोबत सोबत याचा रिझल्ट पण तुम्ही स्वतःहून बघत आहात. जसं की तुम्ही याच्यामध्ये बघत आहात पतंगा जे की पूर्णपणे याच्या आतमध्ये गेले आहे, म्हणजे जेणेकरून बोंडाला काहीही हानी पोहोचत नाही आहे आणि त्याच्यामुळे आपले बोंड वगैरे आहे ते पूर्णपणे चांगले आले आहे. तुम्ही कापूस बघू शकता, बोंड वगैरे बघू शकता. या कामगंध सापळ्यामुळे 75% बोंडअळी ही कमी होते, त्याच्यामुळे तुम्ही चांगल्यात चांगला रिझल्ट घेऊ शकता. हां, जसं की याच्या आतमध्ये लूर आहे आणि लूरच्या नंतर हे पतंगा आहे की याच्यामुळे पूर्णपणे जे पतंगा आहे तो आतमध्ये जाऊन राहिला आणि तो बाहेर नाही येत, जेणेकरून आपल्या जे कापसाचं जे काही तुम्हाला रिझल्ट दिसत आहे तो चांगल्या प्रकारे दिसत आहे. हे बघू शकता तुम्ही पतंगा जमा झालेल्या, ठीक आहे. आणि तर अशा प्रकारे तुम्ही कापसाचा तुम्ही रिझल्ट बघू शकता की एकाही बोंडला बोंडअळी नाही आहे, जे की तुम्ही प्रत्यक्षात पूर्णपणे दूरदूरपर्यंत बघू शकता आणि या इकडल्या साईडने नाही तर दुसऱ्या पण साईडने तुम्ही बघू शकता. तुम्हाला कापूस जो आहे तो रोगमुक्त दाखवत आहो, तर तो तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये जसं की एकही म्हणजे अळी वगैरे काही नाही आणि चांगल्या प्रकारे फुटून राहिला आहे कापूस.
तुमच्याकडे मी आता एक चार्ट दिला आहे, यात हरभरा किडीचे व्यवस्थापन या विषयावर आहे, बरोबर आहे. खाली पहा, हरभरा आहे, त्यात घाटी अळीसाठी दिला आहे. घाटी अळी हेलिओथिस आर्मेरजेरा असं त्या अळीचं नाव आहे. तर तिला आपण घाटी अळी म्हणतो. तीच जर घाटी अळी समजा तुरीवर गेली तर कोणती अळी होईल? शेंग पोकन अळी, बरोबर आहे. शेंग पोकळते का नाही? हां. आणि घाट्यावर असली तर आपण तिला घाटी अळी म्हणतो.
घाटी अळी.
हां, पण अळी तीच आहे. तर या अळी समजा ते अळी असेल समजा, तर या अळीच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस 25% EC किंवा क्लोरोटिनिफॉल 18.5 SC आणि इमामॅक्टिन बेंजोएट 5 SG या तीनपैकी कुठल्याही एका औषधाची फवारणी करायची आहे. तर क्विनॉलफॉस किती? 20 मिली, क्लोरोटिनिफॉल 2.5 मिली आणि इमामॅक्टिन बेंजोएट 4 ग्रॅम, 4 ग्रॅम ठीक आहे, शेवाय राहते का नाही, 4 ग्रॅम हे किती 10 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करायची, एकत्र औषधी करायची नाही.
4.
या तीनपैकी कुठली एक औषधी तुम्हाला मारणी आहे.
स्पेशल मध्ये.
हां, एक आहे. त्याच्यानंतर उंटळी आहे. उंटळी समजा असेल, उंटळी कशी चालते माहिती आहे का?
हा.
असं ते करत चालते, बरोबर आहे ना, असं वर काढते का नाही? हां, तर समजून जात असेल जास्त सोयाबीन राहते आणि याच्यावर सुद्धा दिसली तर त्यासाठी कोणतं औषध माराल?
सोयाबीनवर चालते.
त्यासाठी दिलं आहे क्विनॉलफॉस 25 EC 20 milli 10 litre पाण्यामध्ये, किंवा क्लोरोक्रिनिफॉल 20 EC 20 milli 10 litre पाण्यामध्ये, किंवा क्लोरोट्रिनिफॉल 18.5 SC 3 milli 10 litre पाण्यामध्ये. तर या तीनपैकी कोणतं एक औषध मारा. यावेळेस समजा आपलं कोणतं क्विनॉलफॉस मारलं तर दुसऱ्या वेळेस तुम्ही दुसरी फवारणी ज्यावेळेस 15 दिवसांनी कराल,
चेंज करायची.
अवस्था पाहून समजा अळ्या असेल तर त्यावेळेस तुम्ही दुसरी औषध मारू शकता.
हा.
आपण काय करू, पीक परिसंस्था निरीक्षणे म्हणजे हरभरा पिकाची पीक निरीक्षण करू, बरोबर आहे. तर याच्यामध्ये शेतीशाळेचा दिनांक आज तारीख किती आहे, 29/12/2020. गावाचं नाव चिरादेवी. पेरणी दिनांक टाका 7/11/2020, कारण नंतर पेरणीचे दिवस तर 22 तारखेला आपण शेतीशाळा घेतली होती, बरोबर आहे. तर 22 तारखेला 45 दिवस झाले होते, आज 29 आहे, बरोबर आहे.
कुठे
7 दिवस त्याचा फक्त ॲड करा, 45 मध्ये 7 दिवस टाकले, 52 दिवसाचा आपला आज शेतशाळा झाला, आपल्या पिकाला झाला 52 दिवस.
7 दिवस हा.
की पिवळा चिकट सापळा तयार करून इथंच करून तयार करून घेऊ. पिवळा चिकट सापळा आणि फेरोमोन सापळा, कामगंध सापळा. याची हे कॅप कुठे याचा मी थोडं सांगून देतो तुम्हाला की याचा सापळा कसा लावायचा. आता तुम्हाला बघा बरंच निसर्गामधलं जे काही त्या कीड निर्माण होतात किंवा अळ्या तयार होतात, त्या अळ्या कशा तयार होते?
अरे पतंगानच.
पतंगाने. तर मग त्या पतंगाला समजा आपण पकडला आणि त्याला नियंत्रण केलं तर आपल्या अळा होईल का?
नाही. नाही.
नाही. म्हणून त्यासाठी कसं एक कामगंध सापळा, ज्याला आपण फेरोमोन ट्रॅप म्हणून नावानं ओळखतो, त्याला मराठीत कामगंध सापळा. तर हा कामगंध सापळा, तर याच्यामध्ये एक लूर्स असतो. आता हरभऱ्याला आपल्याला वापरायचे आहे तर कोणती वापरू आलो? हेलिकोवर्पा. हेलिकोवर्पा नावाचा आहे ना हा असा हेली लूर्स म्हणून, तर हा लूर्स आपण याचा वापरून राहिलो. तर हा लूर्स जो आहे तो या ट्रॅपमध्ये आपण लावणार. तर याच्यामध्ये काय, याच्यामध्ये मादीचा गंध असतो. तर मादीचा गंध असल्यामुळे नर पतंग जे काही आपल्या पिकाभोवती आहे तर ते लटकण्याचं काम ह्या कामगंध सापळा सांगतो.
आजूबाजूला फेकत आहे.
एक मिनिट. आता या लूट्सला आपला हा स्पर्श झाला नाही पाहिजे, म्हणजे आपला हात न लागता असा आला पाहिजे. याला बरोबर असं वर वर काढा असं वर, आणि जिकडला निंबूचा भाग आहे त्या भागाकडनं लावायचा. बघा दोन भाग राहते त्याच्यात, तसा निंबूचा भाग ज्यावेळेस राहील का नाही है ना, पाहून घ्या. असा असा निंबूचा भाग तो फक्त असा धरायचा आणि बरोबर असा लावायचा. आता हात लागला का माझा, स्पर्श झाला नाही बघा, डायरेक्ट लावला. म्हणजे आपला स्पर्श जर लागला तर तो आपल्या हाताचा गंध त्याला टिकेल. म्हणजे ज्याप्रमाणे ते पतंग लटकायला पाहिजे पण लटकणार नाही, ते असा लावा. आणि त्यानंतर एका याच्यात मला 3 साप, याच्यात 3 लूट्स आहे, आणि त्यानंतर ते असा पॅक करा. आणि हा एका त्या पिकामध्ये एका काडीला धरून असा त्याला बांधून द्यायचा. आणि चण्याच्या पिकाच्या 1 ते 1.5 फुटापर्यंत फक्त उंच घ्या, कारण की जेणेकरून जे काही पतंग राहील ते फिरत नाही का नाही, म्हणून ह्या 1 ते 1.5 फूट फक्त उंच लावा पिकाच्या.
चना एकच फूट एक दीड आणखी लागत वाढवत जायचे चना वाढल्यावर.
आणि याच्यामध्ये समजा जर 3 दिवसामध्ये म्हणजे दररोज जर समजा 7-8 7-8 जर समजा जर पतंग जर लटकले तर समजून जातं की आपल्याला हेलिकोवर्पा अळीचा अटॅक आहे. मग त्यावेळेस तुम्ही फवारणी करायला.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
हे बघा, असा लक्ष द्या थोडंसं, असं बसा बिलकुल एकदम काटा काटा नका तो. हां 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 कर बेटा, बांध मधात बांधा, असा बरोबर सरळ आला पाहिजे ना. हे बघा, नाही, हे बघा असा बांधा सगळ्यांनी का नाही, असा घ्या बरोबर आला का मधात असा बरोबर घ्या.
मधामध्ये.
आणि हे पिकाच्या किती फूट उंच बांधाल, फक्त 1 ते 1.5 फुटापर्यंत आला पाहिजे.
हां, जमला? हां, आता ह्या बघा, यानंतर काय, ह्या कामगंध सापळा, ह्या कामगंध सापळा सुद्धा तुम्ही लावा. हे
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं.
पीक परिसंस्था निरीक्षणे वर हेडिंग टाका अशात, म्हणजे हा तुमचा कागद जो ड्रॉइंग शीट दिली आहे ना ती आडवी करा, त्यात लिहून घ्या पीक परिसंस्था निरीक्षणे, पीक लिहा हरभरा लिहिल्यानंतर डाव्या साईडने बघा, डाव्या साईडने दिनांक टाका. आजची तारीख किती आहे? 29 29/12, बरोबर आहे, हा 2020. हे डाव्या साईडनं झालं. आणि त्याच्यानंतर काय कराल, उजव्या साईडनं बघा काय लिहायचं आहे, गटाचे नाव लिहा, गट तो वाण लिहा, कोणता वाण होता तो वाण लिहा. त्यानंतर पेरणीचा तारीख टाका, पेरणी तारीख आणि पेरणीनंतरचे दिवस. त्यानंतर इथे काय लिहायचं आहे, डाव्या बाजूने बघा शत्रू किडी, डाव्या बाजूने लिहा वातावरण, पाण्याचे प्रमाण, तणाचे प्रमाण, रोग. कल्चर आपलं बरोबर आहे. हे अर्धा लिटर कल्चर जे आहे ते 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला सुरुवातीला तयार करणे आहे. तर काय कराल की याच्यामध्ये अर्धा पाव गूळ, ठीक आहे, पुढे आहे का गूळ आपला? गूळ कसा घ्याल, गुळाला पूर्ण चांगला बारीक करून घ्या.
किती लिटर पाणी?
10 लिटर पाण्यामध्ये, 10 लिटर पाणी आणि 10 लिटर पाण्यामध्ये गुळाचं द्रावण करून घ्या, ठीक आहे.
असं द्रावण केलं गुळाचं. अर्धा लिटर, अर्धा किलो.
हां हो हो, जेवढं काही होईल ते अर्धा पावाचं अर्धा पाव गूळ घ्या. ते गूळ घेऊन आपण बरोबर हे बघा असं ते तयार होईल ना, हे गुळाचं पाणी आपण टाकलं त्यात, काही कठीण पद्धत नाही, सोपी आहे. अजून पाणी घ्या बादलीवर भरून आणा, बादली भरून घ्या. पण गूळ मात्र चांगला बारीक करून घ्याल. हां, घ्या गूळ.
ठीक आहे, बाटली भरून घ्या. म्हणजे 10 लिटर हे का हे आपलं 10 लिटर द्रावण आपण तयार करून टाका.
टाक बालटी.
असं
खाली.
हां, थोडं हां बस 10 लिटर झालं. याच्यामध्ये काय आपण गूळ टाकला, बरोबर आहे. आणि गुळामध्ये समजा हे द्रावण, हे मदर कल्चर नाही आहे, हे कसं आहे, हे शेतकऱ्यापासून आणलेलं कल्चर आहे. वेस्ट डिकम्पोजर त्यांचे हे विरजनचं काम करते. तर हे आपण धरलं आपण याच्यात आणि अर्धा लिटर जे कल्चर आहे ते आपण कल्चर आपण हे टाकलं आपण. आता हे कल्चर आपलं हे जे आहे तसं द्रावण आहे, हे आपण 4 ते 5 दिवस असं ठेवा. तर हे कमी प्रमाणात झालं, बरोबर आहे. आणि आता याचं पुन्हा आपल्याला वाढवतात, हे विरजन आपण तयार केलं. आता तुम्ही काय कराल, 4 ते 5 दिवसांनी आपल्या 200 लिटर ड्रममध्ये पाणी घ्या. 200 लिटर पाणी ड्रममध्ये काय करायचं की 2 किलो गूळ, 2 किलो गूळ आणि हे द्रावण राहते हे त्यात टाकून द्यायचं. टाकल्यानंतर आपलं ते द्रावण किती होईल, 200 लिटर द्रावण तयार होईल, बरोबर आहे. मग ते 200 लिटर द्रावण तुम्ही 5 ते 7 दिवसांनी, 5 ते 7 दिवसांनी तुम्ही वापरण्यासाठी तयार होऊन जाईल. म्हणजे 7व्या दिवशी तुम्ही वापरायला तुम्ही तयार व्हाल. तर ते द्रावण तुम्ही मग कसं टाकाल, तुम्ही कंपोस्ट तुम्हाला तयार करायचा आहे, त्याच्या अगोदर त्या खताच्या ढिगावर पाणी मारून घ्यायचं. पाणी मारून घेतलं की त्याच्यानंतर मग हे द्रावण त्यावर शिंपडून घ्या. आणि शिंपडाच आहे म्हणजे तुम्हाला असं लिपणे वगैरे काहीच नाही, फक्त शिंपडणे.
शिंपडाच आहे ना?
त्याच्यावरून चांगलं शिंपडून घ्या 200 लिटर पाणी. पण त्या 200 लिटरमधलं मात्र एक काम करायचं की 10 लिटर पुन्हा शिल्लक ठेवा, 5 ते 10 लिटर शिल्लक ठेवा.
बाहेर काढा.
म्हणजे समोर जसं आता आपण टाकले तर त्याप्रमाणे ते 5 लिटर आपल्याला शिल्लक ठेवणे आहे आणि बाकीचे तुम्ही 195 त्याला लागणार शिंपडून द्या. तर हे द्रावण तुम्ही पिकाला समजा काय म्हणता येईल, कीटकनाशक म्हणून काम करते, बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करते आणि भूसुधारक म्हणून सुद्धा काम करते. असं हे वेस्ट डिकम्पोजरचं द्रावण आहे. तर तुम्ही हे प्रत्येक पिकामध्ये तुम्ही फवारणी करायला काही हरकत नाही आणि तुम्ही फवारणी करा आणि जास्तीत जास्त कंपोस्ट खत तयार करण्यासाठी वापरा.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची
ज्या प्रकारे तुम्ही पराठीचा रिझल्ट बघत आहात त्याचप्रमाणे तुम्ही अदर पिकाचा पण अगर जर रिझल्ट बघायचा असेल किंवा कोणाच्या पिकावर कोणता रोग येऊन आहे हे जर तुम्हाला माहीत करायचं असेल, त्याच्यावर इलाज काय आहे हे माहीत करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता किंवा मी माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर देत आहो, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि या अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.